लय टेन्शन आल्यानंतर माणूस काय करतं मित्रांनो, एकतर जीवाचं बरं वाईट करतं, नाहीतर घर सोडून जातं. पण ज्याला बी फिकर असतं की बाबा लेकरा बाळांची काळजीच नाही, बायकोची काळजी नाही, अशी माणसं तुम्हाला सांगतो बिंदास कुठं पण आपलं चांग भलं करतात, निघून जात्यात, तोंड दाखवत नाहीत. माझं तसं झालंय तुम्हाला सांगतो, धड मरता याय नाही, धड जगता पण याय नाही. एकदम फुल टेन्शनमध्ये, एव-, एवढं टेन्शन मला तुम्हाला सांगतो की कुठल्या शब्दात मी व्यक्त करू शकत नाही. माझं मी माझ्या जीवाला माहिती आहे काय ते. समजाच गोष्टी अशा नसत्यात की बाबा सुख असतंय किंवा हसऱ्या चेहऱ्यामागं सुद्धा बरं दुःख लपलेलं असतंय. पण काय गोष्टी मी दाखवत नाही, काय गोष्टी आवरून धरतो माहिती आहे का. काय झालं माझी रात्री म्हणजे ॲनिव्हर्सरी होती माझ्या लग्नाची, एवढा आनंदाचा दिवस होता, पण वाटलं सुद्धा नाही की बाबा माझी ॲनिव्हर्सरी आहे किंवा माझा काय लग्नाचा बड्डे फिड्डे. सुख दुःखच नाही हो, कसलं सुख दुःखच नाही मला त्याचं, काय वाटलं नाही. लेकरं तुम्हाला सांगतो म्हणत होते पप्पा तुमचा बड्डे, राधू म्हणायचे तुमचा बड्डे लग्नाचा केक कधी आणायचा आहे हे ते. आणि काल शूटिंग केलं तुम्हाला सांगतो दिवसभर लक्ष लागलं नाही. हाय असं घरी आलो, टेन्शन आलं कशाचं आहे काय तुम्हाला सांगतो मी. आणि त्या पाठीमागं कोण आहे मला टेन्शन देणार, कोणाचा त्रास आहे काय समजा मी तुम्हाला सांगतो. त्याचं नाव त्याचं फोटो फिटो लावायची सुद्धा वेळ येणार आहे एक दिवशी. पण माणूस कसं आहे, आवडतं काय गोष्टी घेतं, जाऊ दे वाटतं, लय टोकायला नको जायला. पण कसं आहे मला जास्त टॉर्चर झालं, लय टेन्शन आलं किंवा त्या त्यांनी हद्दपार केल्यानंतर मी हद्दपार करणार. मी पण दिसतो असं नाही, लय येडा माणूस आहे. कसं आहे मरणाच्या दारात जाऊन आलेलो माघारी माणूस आहे मी, मग मला काय एवढं काय फिकर नाही. पण काय गोष्टी समजून घेतो, आवडत्या घेतो, माहिती आहे का. कसं म्हणतात की आपल्या अवकतीवाल्यावर समोरचा पण आपल्या लायकी येतो, तसा मी लायकी यायला पण कमी करत नाही. असा आहे माझा स्वभाव. हाय तोपर्यंत हाय शांत, समजा गोडीत फिडीत. टॉर्चर झालं की काय होतं, शरीर साथ देत नाही. लय टेन्शन आल्यानंतर शरीराने साथ नाही दिली तर मी काय करू? काय असतं, लय टेन्शन आलं, लांब आलो निघून लांब. रात्री कशी माझी काशी झाली तुम्ही बघितली. रात्रीचं सहाला गेलो निघून, प्रियंका उरकून बसली होती, माझं मी काय केलं नाही घरामध्ये, निघून गेलो. भावाचा कॉल, बहिणीचा कॉल, समद्यांचं कॉल, बायकोने दहा बारा मेसेज टाकून ठेवलं तोपर्यंत, कुठं आहे काय.
पाक रडायचं आणि पडायचं आणि बारक्या पोरांचं टाकलं, राधू पप्पा कुठे तसलं रेकॉर्डिंग करून नेट उघडलं साडे दहा अकराच्या दरम्यान बका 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 मेसेज लय जणांचा. एक गोंधळ झाला रात्री, एक मोठा मॅटर झाला आहे घरी, आणि ते काय मी काय तुम्हाला सांगत नाही, वेळ आली ती सांगेन. पांडू, आय, वडील, प्रियंका हे ते समजे होते. मग तुम्ही माणसान की सोमादादा तुझ्या चॅनेलला तुझा ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ नाही, साधा स्टेटससुद्धा तो ठेवला नाही का, रील काढली नाही, नाही काढली. ज्या त्यामागे ज्याचं त्याचं टेन्शन असतं माहिती आहे का. दरवर्षी प्रमाणे नाही. मग स आज ब्लॉग टाकला नाही का रात्री टाकला नाही, आज सकाळी टाकला तो पण जुना टाकला माहिती आहे का. हा जुना टाकला ब्लॉग तुम्हाला सांगतो. आता टेन्शन कशाचं आहे का. रात्री भावाचं मेसेज, दाजीचं मेसेज, समध्यांचं, आणि ती व्हॉट्सअप उघडलं मी, उघडले उघडल्या तुम्हाला सांगतो त्यात पोरं रडले माझे आणि प्रियंकाचा आवाज या की घरी बारकी लेकरं येते हे ते केक मागते ते, मी उरकून बसले, तुम्हाला नक्की कशा टेन्शन आहे तुम्ही मला सांगा नाही. मग ते मेसेज फिसेज बघून पोरांचं बारक्याचं राधू बोललेले हे ते बघितलं व्हॉट्सअपला, दमच निघला नाही. गाडीला केक आणली. तोपर्यंत काटेवाडीचा एक मित्र तुम्हाला सांगतो त्याला कॉल माझ्या घरच्यांनी, जेवढे जेवढे मित्र आहे तिकडं कॉल. तोवर त्या मित्राने सांगितलं कोणाला कॉल करणार का, सोमा इकडं आलाय. रात्री त्याने मला घेतलं, मी घरी आलो, तो आला पाठीमागून. रात्री बघितलं पांडू चॅनेल बघा, एक वाजता रात्री ॲनिव्हर्सरी केली. मी तर नकोच म्हणा, साधं गुलालसुद्धा कुकूसुद्धा लावलं नाही डोक्याला, ना कोणाला ओवळून दिलं मी, ओवळलं नाही ना कुकू नाही ना काय नाही. पांडून केक आणला, डायरेक्ट कापला. आपलं आलाय भाऊ केक घेऊन, ॲनिव्हर्सरी केली, एवढ्या आनंदाने आलाय तर आपण त्याला वाकडं बोलायचं नाही किंवा आपण राडं पड आपलं गाणं लांब हसत खेळत ॲनिव्हर्सरी केली. ग बसलो, झोपलो, सकाळी उठलो असं तुम्हाला सांगतो, रस्ता धरला, आलो इकडं लांब येऊन बसलोय. प्रियंकाचा कॉल आलं तर हे ते चला म्हणलं काय आपली मन की बात प्रत्येक गोष्ट आपण तुम्हाला सांगतो, यूट्यूब फॅमिलीला सांगतो, ही पण गोष्ट सांगतो तुम्हाला. आणि आता एक दोन दिवसात, आजच्या दिवस किंवा उद्या दिवस अजून थोडं मानसिक त्रास सहन करतो. आणि एकदाच तुम्हाला सांगतो, पटा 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 तुम्हाला सांगतो काय गोष्टी आहेत, कोण टॉर्चर करतंय किंवा काय गोष्टी होत्यात, मला मला मानसिक त्रास काय होतोय, ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो.
त्याचा फोटो, मोबाईल नंबर, नाव, फ्यू ह्या गोष्टी देऊन अख्खी व्हायरल करतो आधी आणि मग पडलं पुढला कार्यक्रम करतो. काय करायचं आहे ते काय गोष्टी आहेत त्या मला त्रास होतोय काय गोष्टीचा मी दाखवत नाही. माझं दुःख मायापाशी असलेलं लय बरं असतं. तुम्हाला सांगितलं तुमचं पांढरं डोळं होतं किंवा तुम्हाला विनाकारण टेन्शन नको आहे किंवा माझ्या भावाला नको ना बायकोला नको कोणाला नको. प्रत्येकाचं टेन्शन प्रत्येकापाशी असते, प्रत्येक संसारात चलत असते. पण एवढं आकृत बघितलं नाही. माझी फॅमिली सांभाळा मी तयार आहे हो कशी पण, पण जगाने जगून दिलं पाहिजे. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. आता काय गोष्टी न सांगण्याजोग्यात लय आवडतो मी, लय काय सांगत नाही ह्या व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये एवढं तुम्हाला कळतं की सोमादादाला काहीतरी टेन्शन आहे, मानसिक त्रास आहे कशात तरी मोठं, आणि त्यामुळं एवढा आनंद देऊ नाही तर प्रियंकाच्या चॅनेलला दोन तीन व्हिडिओ आमच्या बड्डेचं, माझ्या चॅनेलला हसून खेळून धिंगाणा दाजी ताय फटाकड्या हे ते काय सुद्धा नाही सांगितलं ना. रात्री भाऊ एक वाजता आला, एक वाजता ॲनिव्हर्सरी केली, तिथं आपण त्याला आडवं चालायचं नाही. केक कापला, कुकूसुद्धा लावलं नाही ना, ओवळून सुद्धा घेतलं नाही. समधी झोपली होती, पण माझी लेकरं तुम्हाला सांगतो माझी वाट बघत होती, समधी जागी होती. पण बाकीचे आईवडील आले नाहीत. शंभू ही ती स्वीटीसुद्धा होती, आली नाही, कोण सुद्धा नाही. भावाला पूजा पण झोपेतच होती. गेली केक कापून. आता काय टेन्शन आहे, काय नक्की प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला मी सांगतो. तो आताच्या व्हिडिओमध्ये नाही सांगत मी. अजून थोडं मला टॉर्चर झालं किंवा काय गोष्टी झाल्या तर मी तुम्हाला ती सुद्धा गोष्ट सांगणार आहे. डायरेक्ट यूट्यूब फॅमिलीला समध्या बायो डिटेल सकट सांगून पुढला कार्यक्रम आहे असतोय आपल्याकडं. आणि आपण कुठल्याच गोष्ट असं चेष्टाने घेत नाही किंवा काय गोष्ट असं मजेवारी बोलत नाही. तुम्हाला माहीत आहे आपलं असतं ते ब्रँड असतं आणि ओरिजिनल असतं कंपनीचं. तसं मी पण आहे ओरिजिनल. पण अगोदर काय गोष्टी जशी माझी फॅमिली तसं तुम्ही पण माझी खूप मोठी फॅमिली आहे, तुम्हाला डिटेल देणं गरजेचं आहे मला. आलोय बसलो इकडं, जेव्हा निवांत एक झोप झाली माझी, तिकडल्या झाडाखाली झोपलो होतो. भूक लागली आता. इकडं आहे बघा रोड, इथं कुर्डवाडी कुर्डवाडीचा रस्ता आहे. तिकडे एक रोड आहे, तिकडं हा हॉटेल आहे, तिकडं जातो आता मी, तिकडे हे करतो. पांड्याचा कॉल आलता, कुठे गेला म्हणलं करमाळ्याला आलोय, माझं काम आहे म्हणलं जरा तिकडं थोडं. पण मा बाकी टेन्शन लई आहे मला. का मी रडल्याव पडल्याव किंवा आदळून घेतल्यावर असं दाखवल्यावर तुम्हाला वाटेल का मी टेन्शन आहे किंवा खरंच याला त्रास होतोय. रडले की लोक हिडो वगैरे हे बघतात, लय ते इमोशनल करायला एवढं पण जमत नाही आपल्याला. जे आहे ते कंठ दाटून येतो पण फोडायचा नाही. असो, आलो इकडं मी, बघू आता. जातो चला आता मी. पांडूचा वगैरे कॉल हे येतोय मला, प्रियंकाचा पण येतोय. पण पुढल्या व्हिडिओमध्ये पुढला व्हिडिओ बघायला चुकू नका. शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, ऑल डिटेल देतो तुम्हाला, ऑल डिटेल, सुट्टी नाही.